पिंपरी चिंचवड शहरात 3 vidhansabha मतदारसंघ आहेत. Maharashtra त एकूण 288 आमदार आहेत. त्यातील 50 भर पिंपरी चिंचवडमध्ये निदर्शनात येत असल्याने नागरिकांमध्ये तोंडात बोट घालण्याची वेळ आली आहे. मला आमदार झाल्यासारखं वाटते म्हणत पॉश चारचाकीवर आमदार पदाचे स्टिकर लावून तिन्ही मतदारसंघात तब्बल 50 पेक्षा जास्त तथाकथित आमदार फिरत असल्याची जोरदार चर्चा आहे. एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, पिंपरी चिंचवडमध्ये 2029च्या vidhansabha निवडणुकीमध्ये मतदारांची संख्या पाहता 5 आमदार होतील, पण तेथे तर 50 आमदार अगोदरच फिरत असल्याने अजित पवारांच्या 5 आमदारांच्या आश्वासनालाच खुले आव्हान दिल्याचं दिसत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये 2009च्या vidhansabha निवडणुकीच्या वेळी नव्याने 3 मतदारसंघ तयार झाले. पिंपरी चिंचवड आणि भोसरी vidhansabha मतदारसंघ. याच अनुक्रमे आमदार अण्णा बनसोडे, आमदार शंकर जगताप, आमदार महेश लांडगे हे नेतृत्व करत आहेत. Maharashtra vidhansabha सदनाच्या वेळी या तिन्ही आमदारांना ते वापरात असलेल्या वाहनांसाठी Maharashtra vidhansabha सदस्य आमदार असे स्टिकर दिले आहेत. ते त्यांनीच अधिकृतपणे वापरावे असा नियम अधोरेखित करण्यात आला आहे. जर त्यांच्या स्टिकरचा कोणी अनधिकृत वापर केला तर स्टिकरचा गैरवापर केल्यास कायद्याचा भंग केला, त्या अनुषंगाने मोटर वाहन कायद्यांतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. हे जरी खरं असलं तरी पिंपरी चिंचवड शहरात असे 3 नव्हे तर 5-50 आमदारांची स्टिकर वाहनांवर लावल्याचं निदर्शनास येत आहे. यावर पोलीस यंत्रणा, उपप्रादेशिक परिवहन मंडळाने कारवाई करणं आवश्यक आहे. परंतु पोलीस असतील या RTO प्रशासन डोळ्याने दिसून ही मूग गिळून गप्प असल्याचं दिसत आहे. सर्वसामान्य नागरिकांनी नियम मोडले, या कायद्याचा भंग केला तर त्यांच्यावर त्वरित कारवाई केली जाते. मात्र आमदार आणि आदर असलेल्या पदांच्या स्टिकरचा अनधिकृतपणे वापर करणाऱ्यांवर या दोन्ही प्रशासकीय यंत्रणा कारवाईला घाबरत आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. आमदार या पदाचे स्टिकर लावण्यामध्ये त्यांच्या जवळचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा समावेश असल्याचं पाहायला मिळतंय. कुटुंबातील सदस्यांना देखील नाही अधिकार. आमदार किंवा खासदार यांच्या कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या वाहनावर आमदार किंवा खासदार यांचे स्टिकर लावण्याचा कायद्याने अधिकार नाही. फक्त संबंधित लोकप्रतिनिधीच स्वतः आमदार किंवा खासदार यांच्या अधिकृत वाहनांवर हे स्टिकर लावू शकतात. कुटुंबातील सदस्य जरी त्यांच्यासोबत राहत असले तरी ते सार्वजनिक पदावर नाहीत, म्हणून त्यांच्या वाहनावर असे स्टिकर लावणे चुकीचं आहे आणि लावले तर तो गैरवापर असं समजलं जाऊ शकते. त्यामुळे Maharashtra शासन त्यांच्या प्रोटोकॉलनुसार असा गैरवापर झाल्यास त्या व्यक्तीवरच कारवाई होऊ शकते, जसे की वाहन जप्त होणे, दंड आकारणे, पोलीस कारवाई होणे याचा समावेश आहे. आमदार किंवा खासदार पदाच्या स्टिकरचा गैरवापर केल्यास मोटार वाहन कायद्यांतर्गत अशा बनावट किंवा चुकीच्या ओळखीचे स्टिकर लावणे बेकायदेशीर आहे. त्या संदर्भात गुन्हा दाखल होऊ शकतो. पोलिसांकडून दंड किंवा तुरुंगवासाची शक्यता असते. गंभीर स्वरूपाचा गैरवापर समजला जातो. VIP treatment मिळवण्यासाठी किंवा कायद्यापासून पाल काढण्यासाठी अशा स्टिकरचा वापर झाल्यास त्याची चौकशी केली जाऊ शकते.
आमदार किंवा खासदार असे अनधिकृत स्टिकर लावणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा अधिकार हा पोलीस आणि आरटीओ प्रशासनाला आहे. पोलीस विभाग, स्थानिक पोलीस निरीक्षक किंवा सहाय्यक पोलीस निरीक्षकांकडे असा गुन्हा दाखल करण्याचा अधिकार आहे. ते मोटार वाहन कायदा आणि फसवणूक, बनावटपणा अशा कलमांतर्गत कारवाई करू शकतात. आरटीओ वाहनावरील स्टिकर्स, प्लेट्स, नुंबरिंगवर ते कारवाई करू शकतात. आमदार किंवा खासदार असे स्टिकर लावणारे किंवा आमदार किंवा खासदार त्यांच्या जवळचे नातेवाईक, जवळचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते असतात. अशा अनधिकृत स्टिकरवर कारवाई करण्यास पोलीस असेल या आरटीओ प्रशासन प्रयत्न करतात. त्यावेळी संबंधित आमदार किंवा खासदारच त्यामध्ये दबाव टाकतात, असे एक प्रशासकीय अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. हे स्टिकर लावताना संबंधित कार्यकर्त्यांनी त्या पदाची गरिमा राखणे ही आवश्यक आहे. जर एखाद्याने स्टिकर लावले तर त्याला संबंधित आमदार किंवा खासदार काही बोलत नाहीत. बोलले तर तो नाराज होऊ शकतो. त्यामुळे अशा पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांना पोलीस किंवा आरटीओ प्रशासन यांनी कारवाई करणं आवश्यक आहे. तेही करण्यास तयार आहेत. मात्र त्यामध्ये पुन्हा राजकीय हस्तक्षेप नाही केल्यास निश्चित कारवाई होऊ शकते. vidhansabha सदनामार्फत आमदार यांना त्यांच्या वाहनावर Maharashtra vidhansabha सदस्य आमदार हे स्टिकर दिले जाते. या व्यतिरिक्त जर कोणी आमदार अशी स्टिकर आपल्या वाहनांवर लावून फिरत असेल तर गुन्हा आहे. आमदार यांच्या मालकीचे वाहन नसेल आणि ते वापरात नसलेल्या वाहनांवर जर Maharashtra vidhansabha सदस्य आमदार हे स्टिकर कोण वापरात असेल तर त्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. त्यानुसार आम्हीही ती करू, असे पिंपरी चिंचवडचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल जाधव यांनी सांगितलंय. हडपसर परिसरात जागोजागी अनेक गाड्यांवर आमदार स्टिकर दिसते. हडपसर मतदारसंघात 2 आमदार आहेत. प्रत्यक्षात अनेक गाड्यांना स्टिकर दिसत असल्याने स्टिकरचा गैरवापर होतो का आणि यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.